नमस्कार, मी Angarki Angarki arts and craftमध्ये आपलं स्वागत करत आहे. उद्या विजयदशमी आहे, दसरा, तर तुम्हाला विजयादशमीच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि त्या दसऱ्याच्या निमित्ताने बघा आपण हे आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं असं छान असं तोरण बनवत आहोत दरवाजाला लावण्यासाठी. तर मी ही आंब्याची पाने तोडून घेतलेली आहेत आणि ती व्यवस्थित धुवून करून धुवून सुकवून घेतलेली आहेत ती पाने. आता आपण त्याच्यात बघा असं देठ आहे ना पानामध्ये टाकणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला जिथे देठ टाकायचं आतमध्ये तिथं सुईच्या हेल्पने थोडंसं छिद्र करून घ्यायचं आहे आणि मग ते देठ आहे ना पानाचं त्या छिद्रामध्ये टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ते पानं फोल्ड करून घेणार आहोत आणि व्यवस्थित प्रेस करून घेणार आहोत. प्रेस करून घेतल्यानंतर देठ निघण्या निघण्याची शक्यता नाही, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे म्हणजे ते देठ फिक्स होऊन जाईल तिथे. अशा प्रकारे मी अशा प्रकारे मी बघा ही सगळ्या पानांना सुईच्या टोकाने छिद्र करून त्याचे देठ त्या पानांमध्ये टाकून सगळ्या सगळी पाने तयार करून घेणार आहे. आंब्याचे तोरण हे खूप शुभ मानलं जातं, आपल्या दरवाजाला शुभ कार्याला वगैरे लावलं जातं, त्याच्यासाठी हे बनवणार आहोत. आता बघा मी धागा घेतलेला आहे. धागा आपल्याला रीलचा घ्यायचा नाही, जे कपडे शिवण्यासाठी रील वापरली जाते ती घ्यायची नाही, त्याचा धागा शार्प असतो, त्याच्यामुळे त्या आंब्याचे पानं किंवा फुलं फाटण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी हार ववायला जो धागा वापरतात ना तो धागा यूज करायचा आहे, तो सॉफ्ट असतो, त्याच्याने पानं किंवा फुलं फाटणार नाहीत, कट होणार नाहीत. तर तो धागा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे बघा आपल्याला त्या पानावर झेंडूचं फूल ठेवायचं आहे आणि ते सुई आहे त्या सुईच्या आणि धाग्याच्या हेल्पने आपल्याला ते झेंडूचं फूल आणि आंब्याचं पान एकमेकांना अटॅच करून घ्यायचं आहे आणि मग मागच्या साईडला जो धागा राहिलेला आहे त्याच्याने त्याला गाठ मारून घ्यायची आहे, फिक्स करून घ्यायचं आहे आणि मग एक्स्ट्राचा धागा आपल्याला शिजरच्या हेल्पने कट करून घ्यायचा आहे, शिजरने कट करून घ्यायचा आहे. आता बघा मी तुम्हाला दुसरा दाखवते कसं करायचं आहे ते. आपल्याला झेंडूचं फूल घेतल्यानंतर झेंडूच्या पा फुलाच्या मागं डेट असताना ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं व्यवस्थित ते पानाला टच होईल, नाहीतर मग ते पा फूल इकडे तिकडे हलत राहतं. तर ते मी कट करून घेतलेलं आहे. आता बॅक साईड आणि मग असं सुई दोऱ्याच्या हेल्पने आपल्याला ते दोघांना एकमेकांना जॉईन करून घ्यायचे आहेत. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे की आंब्याचे तोरण आणि झेंडूच्या फुलाचे तोरण आपल्या दरवाजाला का लावले जाते, त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ वॉच करा, म्हणजे तुम्हाला समजेल की तोरण का लावले जाते. बघा अशा प्रकारे सगळे आपण फुलं तयार करून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि या उद्याच्या दसऱ्याला विजयदशमीच्या दिवशी तुम्ही असे छान आणि सुंदर असे तोरण बनवून तुमच्या घराला लावा, तुमच्या घरालाही सुशोभित करा.
बघा, अशा प्रकारे आपण सगळी पानं आणि फुलं एकत्र जॉईन करून घेतलेली आहेत. मग तयार करून घेतलेली पानं आपण ह्या धाग्यामध्ये हो होऊन घेणार आहोत एका लाईनमध्ये. आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण हे मंगलमयचे प्र मंगलमयचे प्रतीक मानले जाते. आपण आपल्या सणासुदीच्या भारतीय संस्कृतीमध्ये आंब्याच्या तोरणाला खूप महत्त्व आहे. आपण आपल्या सणासुदीला म्हणा, दसरा म्हणा, दिवाळी म्हणा, गुढीपाडवा म्हणा, असं प्रत्येक याला आंब्याच्या पानाचे तोरण लावतो किंवा आंब्याची डहाळ तरी लावतोच. आपल्या सणासुदीला आपल्या घरी जे देव दे देवी देवतांचे आगमन होत असते, त्या देवी देवतांबरोबर एक सात्विक लहरी येत असतात आणि त्या लहरी सूक्ष्म असतात. त्या लहरींना, सूक्ष्म लहरींना आकर्षित करण्याची क्षमता आंब्याच्या पानां म्हणजे झेंडूच्या फुलांमध्ये असते. त्याच्यासाठी आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण हे लावले जाते. हे शुभसूचक आणि मंगलसूचक असल्यामुळे आपण तेव्हा ह्या तोरणाच्या खालून जेव्हा प्रवेश कर प्रवेश करतो जेव्हा त्यावेळेस आपल्यावरती जी संकटं असतात, आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती सगळी निघून जाते. त्याच्यासाठी आपल्या मेन दरवाजाजवळ हे तोरण लावले जाते, जेणेकरून आपल्या घरात येणारे पाहुणे किंवा कोणी असो त्यांच्याबरोबर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात यावी त्याच्यासाठी हे लावले जाते. झेंडूच्या फुलांचे आणि पानाचे तोरण लावले जाते. आता बघा, हे मी पूर्ण तोरण तयार करून घेतलेलं आहे. आता या फुलांना मी ह फुलांना आणि पानांना मी हळदी कुंकाची हळदी कुंकू लावून घेणार आहे. हळदी कुंकू ही मांगल्याचे प्रतीक मानले जाते, त्याच्यामुळे हळदी कुंकू आपण प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळदी कुंकू वापरलेच जाते. तर हल हळद ही शांततेचे प्रतीक असते. अशा प्रकारे आपण हळदी कुंकू ह्यात पूर्ण तोरणाला लावून घेणार आहोत. तुम्हाला या आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका.